पितरांचा आशीर्वाद मिळवण्याच्या पद्धती. श्राद्ध व तर्पण करणे. पितृपक्षात तसेच मृत्युतिथीला श्राद्ध व तर्पण केल्याने पितर तृप्त होतात. पिंडदान, अन्नदान व तर्पण हे पितरांच्या शांतीसाठी सर्वश्रेष्ठ मानले जाते. पितरांना जेवू घालणे. घरी शुद्ध शाकाहारी जेवण बनवून पितरांना अर्पण करावे. जेवण ब्राह्मणांना, गुरुजनांना घालावे व त्यांच्या माध्यमातून पितरांना अर्पण मानले जाते. गाय, कावळा, कुत्रा व मुंगी यांना अन्न देणे पितरांचे रूप मानून ही प्रथा पाळली जाते. विशेषतः कावळ्यांना अन्न देणे हे पितरांपर्यंत अन्न पोहोचवले जाते अशी श्रद्धा आहे. स्वच्छ जलात तीळ घालून पितरांना त्याचे तर्पण करावे. हे साधे तर्पणही पितरांना प्रसन्न करते. दानधर्म करणे. अन्नदान, वस्त्रदान, दक्षिणादान हे पितरांना प्रिय मानले जाते. ब्राह्मण, गरीब व गरजू लोकांना केलेले दान पितरांना पोहोचते. नित्यस्मरण व प्रार्थना करून नमस्कार करावा. पितरांच्या नावाचा संकल्प करून त्यांना स्मरण करणेही पुरेसे असते. पवित्रता व सत्यनिष्ठ जीवन. पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात वंशपरंपरेची प्रतिष्ठा जपणे, सदाचरण, सदा सत्यनिष्ठा, सेवा व धर्मपालन करणे आवश्यक आहे.